नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली. पुन्हा एकदा एन डी ए सरकार सत्तेत आलं आहे. त्यामुळे भाजप आणि महायुतीच्या नेत्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. ठिकठिकाणी जल्लोष साजरा केला जात आहे. याच अनुषंगाने अंबरनाथमध्ये देखील भाजपच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतिषबाजी, फटाके फोडून आनंद साजरा करण्यात आला. अंबरनाथ शहरात नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यानिमित्त भाजपचे सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी मोठा जल्लोष केला आहे. ढोल ताशाच्या गजरावर नृत्य करत भाजपच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी जल्लोष व्यक्त केला. एकमेकांना लाडू भरवत भाजपचे पदाधिकारी यांनी मोठा आनंद आणि जल्लोष व्यक्त केलाय.
भारतीय जनता पार्टीचा
भारत माता की वंदे! भारतीय जनता पार्टीचा आपकी सरकार बार बार, अब की बार भारत माता की वंदे वंदे.
कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आदरणीय जगातले सर्व जग ज्यांना राजकीय गुरु मानतं असे आमचे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि ही शपथ घेत असताना शंभर दिवसाचा कार्यक्रम त्यांनी जाहीर केला. या देशाला नरेंद्र मोदी साहेब यांच्यासारख्या पंतप्रधानाची गरज आहे, परंतु काही विघ्नसंतोषी लोकांनी त्याच्यामध्ये विघ्न घालण्याचा प्रयत्न केला, पण जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली. ही सत्य घटना आपल्या समोर सगळ्यांना माहीत आहे. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी दहा वर्षामध्ये जो विकास केला आहे देशाचा, तो सत्तर वर्षे साठ वर्ष विकास होऊ शकला नाही. लहान युवक, महिला, वृद्ध या सर्वांचा विचार करून जो विचार करतो आणि बजेट तयार करून जो जगा जगातल्या भारतातल्या सर्व नागरिकांना न्याय देतात असे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या आज शपथविधी झालेला आहे आणि त्यांच्या पंत पुढील पंतप्रधान पदाच्या कार्यकालाला आपल्या या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो.
अंबरनाथ भाजपच्या वतीने देशामध्ये तिसऱ्यांदा शपथविधी घेणारे आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी दिल्लीमध्ये शपथ घेत आहेत आणि इथे जल्लोष साजरा होत आहे.
तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर देशाचं भविष्य उज्ज्वल आहे आणि उज्ज्वल भविष्यासाठी संपूर्ण अंबरनाथकरांनी त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. अंबरनाथच्या भाजपच्या वतीने सर्व कार्यकर्ता हा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करून हा जल्लोष साजरा केलेला आहे. नरेंद्र मोदीजी आगामी काळामध्ये देशाचं भवितव्य उज्ज्वल करणार आहेत. त्यांना सपोर्ट करण्यासाठी, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आज इथे जमलेला आहे. धन्यवाद.